नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण gulpapadi करणार आहोत. गव्हाचं पीठ, गूळ आणि तूप हे तीन मुख्य जिन्नस वापरून ही gulpapadi आपण करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे कढई गरम व्हायला ठेवलेली आहे आणि यामध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे 2 कप गव्हाचं पीठ छान खमंग असं तुपावर भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला 0.75 कप एवढं तूप लागणार आहे. पण हे सर्व तूप आपण एकदाच न घालता थोड्या थोड्या अंतराने घालणार आहोत. आता सुरुवातीला आपण 2 चमचे तूप घातलेलं आहे. साधारण 2 ते 3 मिनिट झाले की पुन्हा आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. अशाच पद्धतीने थोड्या थोड्या अंतराने तूप घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान खमंग असं भाजलं जाईल तेवढं छान आपली गुळाची पापडी बनणार आहे. हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम पूर्ण वेळ लो टू मीडियम ठेवायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. पहा, ऋतुमानानुसार आपण आपल्या आहारामध्ये बदल करत असतो. जसे थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ आपण आहारामध्ये समावेश करत असतो, त्याच पद्धतीने गूळ, डिंक, तीळ हे जे पदार्थ आहेत शरीराला उष्णता देतात, ऊर्जा देतात, हे पदार्थ आपण आहारात समावेश करतो. ही जी gulpapadi आहे ती थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देण्याचं काम करते. लहान मुलांसाठी किंवा मग मोठ्या माणसांसाठी सुद्धा ही अशा पद्धतीने ही gulpapadi तुम्ही घरात करून ठेवली तर थोड्या भुकेसाठी मुलांना देण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आता हे पीठ भाजताना आपल्याला अजिबात यामध्ये गुठळी ठेवायची नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि बऱ्यापैकी यातल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून निघालेल्या आहेत. पीठ छान खमंग असं भाजलेलं दिसत आहे. पण तरीसुद्धा थोडंसं मला हे मिश्रण कोरडं वाटतंय, तर मी यामध्ये अजून 1 चमचा तूप घातलेला आहे. संपूर्ण हे 2 कप गव्हाचं पीठ भाजण्यासाठी मी इथे 0.75 कप एवढं तूप वापरलेलं आहे. आता आपलं पीठ बऱ्यापैकी छान भाजलेलं दिसतं आहे. तूपसुद्धा हे सोडायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं पीठ छान खमंग असं भाजलं गेलेलं आहे. आता ह्या 2 कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला इथे 1 कप एवढा गूळ चिरून घ्यायचा आहे.
जो गूळ आपण घालणार आहोत त्यामध्ये अजिबात गुळाचे खडे असता कामा नये. गूळ चिरून घेतला की तो पटकन एकजीव होतो पिठामध्ये आणि तेवढीच लवकर आपली गुळपापडी जी आहे ती सेट व्हायला मदत होते. म्हणून गूळ हा शक्यतो चिरूनच घ्यायचा आहे, त्यामध्ये खडे असता कामा नये. आता गॅसची फ्लेम गूळ घातल्यानंतर अगदी लो 2 ते 3 मिनिटांसाठी पुढच्या ठेवायची आहे आणि त्यानंतर ती बंद करायची आहे, कारण कढई गरम असते आणि पीठसुद्धा आपलं गरम असतं, त्यामुळे त्यामध्ये गूळ व्यवस्थित वितळला जातो आणि व्यवस्थित एकजीवसुद्धा होतो. पाव चमचा मी इथे खसखस घातलेली आहे आणि आता आपलं हे मिश्रण सेट करण्यासाठी तयार आहे. तर एका तूप लावलेल्या प्लेटवर मी इथे हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला उलथणीच्या साहाय्याने किंवा मग एखाद्या वाटीच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल त्या जाडीनुसार तुम्ही हे पीठ सेट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही गुळपापडी सेट झालेली आहे. आता यावर सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे आणि गरम असतानाच ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या कापल्यानंतर ते निघणार नाही अशा पद्धतीने. आता साधारण अर्धा तास आपण हे थंड व्हायला ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर हे व्यवस्थित सेट झालं की याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर हव्या त्या आकारात, तुम्हाला हवे असेल त्या आकारामध्ये आपण ह्या वड्या पाडू शकतो. तर आपली ही छान शरीराला ऊर्जा देणारी गुळपापडी तयार आहे. मी इथे चौकोनी आकारात ही गुळपापडी कट करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता छान सॉफ्ट अशी ही बघा झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीने ही गुळपापडी झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा आणखी थोडी कडक हवी असेल तर गॅसची फ्लेम आणखी थोडा वेळ चालू ठेवून मग गूळ त्यामध्ये एकजीव करायचा आहे, म्हणजे थोडी आणखी यापेक्षा कडक अशी होते. तर छान ही अशी गुळपापडी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.